सि-डॅक कम्प्युटर्स येथे एम एस सी आय टीमध्ये शंभर टक्के गुण प्राप्त केलेल्या गुणवंताचा सत्कार समारंभ संपन्न. अठ्ठावीस वर्षापूर्वी संगणक शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या व परिसरातील हजारो विद्यार्थी, शिक्षक, वकील व कर्मचारी यांना संगणकाचे शिक्षण देणाऱ्या सि-डॅक कम्प्युटर्स येथे एम एस सी आय टीमध्ये शंभर टक्के पैकी शंभर टक्के गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व सि-डॅक कम्प्युटर्सचे संचालक सतीश उस्तुरे, भाऊसाहेब पाटील तळेगावकर, बँकेचे व्यवस्थापक शिवाजी पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांची उपस्थिती होती. यावेळी सि-डॅक कम्प्युटरच्या मध्ये तीस हजार सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतले, तर यापैकी सोळा हजार पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांनी प्रशिक्षण घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी सिडॅकच्या उत्कृष्ट कार्याबद्दल व प्रशिक्षणाबद्दल बोलक्या अशा प्रतिक्रिया दिल्या.
Namaste, myself Aditi Prakash Gurme. Um, I'm I have just completed my M S C I T course from C D A C Computers Academy near uh, near um, in Udgir. Um, due to their excellent faculty, I have I have, I have been able to score one hundred percent. So I extremely glad I am extremely glad to say thank you for them. Thank you.
Friends, मेरा नाम शेख अलीना शबनूर है. मैं यहाँ सि-डैक कंप्यूटर्स में एम एस सी I T की हूँ. मेरा स्कोर अट्ठानवे परसेंट था. यहाँ का टीचिंग स्टाफ बहुत अच्छा है और यहाँ पे हंड्रेड कंप्यूटर्स है इस लैब में. ए सी की सुविधा भी है. Thank you.
नमस्कार, माझे नाव पाटील इंद्रायणी सतीश. M S C I T या कोर्समध्ये म मी शंभर टक्के गुण मिळवले आहे. सि-डॅक कम्प्युटरमध्ये शंभर कम्प्युटर्सची ए सी लॅब आहे. या ठिकाणी असलेले शिक्षक तळमळीने संगणक शिकवतात, त्यामुळे मला शंभर टक्के गुण मिळवणे शक्य झाले आहे. अ, यामुळे सीडॅकचे खूप खूप आभार आणि आपला आपण कुठे शिकतो याला निश्चितच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सीडॅकमध्येच आपला प्रवेश निश्चित करावा.